नमस्कार, सारिकाज पेजमध्ये तुम्हा सर्वांचे मी स्वागत करते एका नव्या माझ्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्ही जो पाहत आहात ते एक सुंदर असं वास्तुशिल्पाचा नमुना आणि शिल्पकलेचा नमुना म्हणायला अजिबात हरकत नाही. सुंदर असे शिल्प वास्तुकला इथं मला पाहायला मिळाली. हे ठिकाण आहे परळी येथील केदारेश्वर मंदिर, सातारा सज्जनगड रस्त्यावरती परळी या गावामध्ये सुंदर अशी हे वास्तुशिल्प तुम्हाला पाहायला मिळते. शिवकालीन व पांडवकालीन हे मंदिर असावे, कारण जे इथं कोरीव काम केलेलं आहे दगडावरती यावरून असाच अंदाज लावता येतो. मंदिराच्या आजूबाजूला खूपशे सतीशिळा पाहायला मिळतात आणि विरगळसुद्धा पाहायला मिळतात. या ठिकाणी विरुपाक्ष मंदिर व केदारेश्वर मंदिर अशी दोन मंदिरे आहेत. इथं परकीय आक्रमण झालेले दिसते, कारण बरेचशीच पडझड झालेली आहे या मंदिराची आणि भग्न अवशेष आजूबाजूला पडलेले दिसून येतात. या मंदिराच्या इथं एक वैशिष्ट्यपूर्ण असं पाच तोंडाचे शिवलिंग मला पाहायला मिळाले. इथं मध्य प्रदेशमधील खजुराहो येथील जी कामशिल्पे आहेत तशीच काहीशी कामशिल्पसुद्धा इथं कोरलेली पाहायला मिळाली. पांडवकालीन वास्तू इथं आहे. हे प्राचीन केदारेश्वर मंदिर आहे आणि दगडावरती दगड रचून तयार केलेलं मंदिर दिसतं. पूर्णपणे दगडामध्येच बांधलेलं हे मंदिर आहे आणि कोरीव कामसुद्धा बारकाईने केलेलं इथं दिसून येतं. दगडाच्या खांबांवरती जे नक्षीकाम केलेलं आहे, दगडांवरती कोरलेली जी शिल्प आहेत यावरून असा अंदाज लावता येतो. इतिहास संशोधकांनी याकडे जरा लक्ष दिले पाहिजे असं मला वाटतं, कारण प्राचीन वास्तूंचे जतन करून आपण ठेवायला हवे. पूर्णपणे हेमाडपंथी अशी ही वास्तू इथं दिसते. केदारेश्वर मंदिरापुढे एक स्तंभ दिसतो, तो विजयस्तंभ असावा किंवा पूर्वी त्याचा वापर दीपमाळ म्हणून करत असावेत. मंदिराचा जीर्णोद्धार थोडासा केलेला दिसतोय, परंतु पूर्णपणे हे प्राचीन मंदिर आहे आणि खूप सुंदर आहे. सतीशिळा काहीशा आहेत, विरगळी इथं बाहेर मांडण्यात आलेल्या आहेत. इथले नंदी सुस्थितीत नाहीत, पूर्ण दगडी बांधकामात हे नंदी पाहायला मिळाले, पण भग्न अवशेष त्याचे आत्ता इथं दिसून येतात. इथं या मंदिरामध्ये सभामंडपामध्ये नंदीच्या अंगावरील जे केलेलं कोरीव काम, नक्षीकाम आहे, सुंदर असं देखणं आहे आणि नऊ घुमट इथं या सभामंडपात पाहायला मिळतात. त्या घुमटांवरती सुद्धा नक्षीकाम केलेलं आहे आणि खांबांवरती सुद्धा अगदी बारीक नक्षीकाम केलेलं दिसून येतं आणि पूर्णपणे दगडामध्ये हा सभामंडप आहे. वरचा घुमटही तसाच आहे.
मंदिराच्या व्यवस्थेकडे थोडंसं लक्ष दिलं क गेलं पाहिजे. अशा जरा प्राचीन वास्तू पाहिल्या की कुठंतरी हे वाटायला लागतं की आपण पुढच्या पिढीसाठी हा वारसा जतन करून ठेवायला हवा आहे. आजूबाजूला तुम्हाला इथं तुम्ही आलात या वास्तूला भेट द्यायला तर नक्कीच तुम्हा तुम्ही या वास्तूच्या प्रेमातही पडाल. इतकं सुंदर हे मंदिराचं कोरीवकाम, आजूबाजूचा प्रदेश आपणाला दिसून येतो आणि जवळच तुम्हाला परळी डॅमसुद्धा इथं पाहायला मिळेल. हे विरुपाक्ष मंदिर आहे आणि मला असं वाटतं या मंदिराची जी पडझड झालेली आहे त्याच्या साहित्यातून पलीकडचं केदारेश्वर मंदिराचं पण बांधकाम आत्ताचं जे दिसतंय ते केलं गेलेलं असावं, कारण बरीचशीच घुमटाची सुद्धा पडझड झालेली दिसते. एकतर पडझड झालेली असावी किंवा परकीय आक्रमणाची पूर्वी झाली त्याच्यामध्ये ही वास्तू थोडीशी पडलेली आपणाला दिसून येतं. तर कधी सातारा इथं आलात तर या वास्तुशिल्पाचा नमुना पाहण्यासाठी हे प्राचीन शिवमंदिर म्हणजे केदारेश्वर मंदिर, विरुपाक्ष मंदिर पाहण्यासाठी नक्कीच तुम्ही भेट द्या. इथं गणेश मूर्ती, शिवमंदिर दिसते. तसेच हे पांडवकालीन जे मंदिरं आहेत त्याचं उदाहरण इथं आपणाला असं दगडावरती दगड रचून तयार केलेलं दिसून येतं आणि पूर्ण मंदिराची रचना पण याच पद्धतीची आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. जरूर तुम्ही या ठिकाणाला भेट द्या. धन्यवाद.